नमस्कार, आज आपण उपवासाला चालणारी अशी एक गोडाची रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण प्रथम शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ते छान भाजून आणि त्याचे शक्य तेवढे साल आपण काढून घेतलेले आहेत. असे हे जे शेंगदाणे आहे तर हे आपण 2 वाटी घेतलेले आहे आणि ते मिक्सरमध्ये फिरवून आपण असा त्याचा जाडसर असा थोडा कूट करून घेतलेला आहे किंवा रवाळ असा आपण त्याला वाटून घेतलेला आहे. त्यानंतर आपण एक कढई घेतलेली आहे आणि त्यात थोडं 1 चमचा आपण साजूक तूप घातलेलं आहे आणि ह्या 2 वाटी शेंगदाण्यासाठी आपण बरोबर 2 वाटी गूळ हा घेतलेला आहे आणि आता आपण तो गूळ त्या कढईमध्ये घालून घेतलेला आहे आणि छान आपण सराट्याने त्याला सतत हलवत राहायचं आहे. या ठिकाणी आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे, कारण आपण एक शेंगदाण्याची चिक्की बनवणार आहोत. पण त्यात एक थोडा ट्विस्ट असा आहे की आपण ही जी शेंगदाण्याची चिक्की आहे तर ती अगदी कडक अशी बनवणार नाही. चिक्की म्हटलं की कडक असते, परंतु आपण याला शेंगदाण्याची बर्फीसुद्धा म्हणू शकतो किंवा शेंगदाण्याची वडीसुद्धा म्हणू शकतो, कारण ती थोडी आपण अशी नरम केलेली आहे की जेणेकरून सगळे ती खाऊ शकतील, लहान थोर सगळे त्याला खाऊ शकतील. आता या पद्धतीने आपण पाहू शकतात की वर असे बुडबुडे आलेले आहेत, म्हणजे आपला पाक आता पक्का होण्याच्या मार्गावर आहे. आणि आपण एका वाटीमध्ये पाणी घेऊन पाक झाला किंवा नाही याची टेस्ट करून घ्यायची आहे. तर हा पाक जो आहे तर आपण थंड पाण्यात टाकल्यानंतर तो कडक झालेला नाही आहे, थोडासा तो अजून नरम आहे, म्हणजे आपला पाक अजून व्हायचा आहे. तर आता हा पाक होण्याच्या मार्गावर आहे तेव्हा आपण 1 चमचा तूप यामध्ये घालून घेतलेला आहे. त्यामुळे वडी थोडी नरम होते आणि त्यासोबत तिला थोडी शायनिंग किंवा चकाकीसुद्धा येते. तर त्यामुळे आपण थोडा या ठिकाणी तूप टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण पाहू शकतात की आपण पुन्हा एक वेळा हे पाकाची टेस्ट आपण करणार आहोत.
आणि या ठिकाणी आपण पाहू शकतात की आपला पाक हा अगदी तयार झालेला आहे. कडक असा तो जो आपण पाण्यात टाकलेला थेंब होता तो तुटत आहे. तर आपण या स्टेजला थोडंसं एक अजून सिक्रेट जे आहे तर ते असं आहे की आपण खाण्याचा सोडा किंवा बेकिंग सोडा आपण यामध्ये थोडासा अगदी पाव चमचा टाकून घेतलेला आहे. त्यामुळे आपण पाहू शकता की पाक पहा रंग त्याचा बदललेला आहे आणि छान असा तो फुगलेला आहे. तर या स्टेजला आपण पटकन असा तो आपल्या दाण्याचा जो कूट आहे तर तो घालून घ्यायचा आहे आणि त्याला छान एकत्र करून एका पोळपाटाला आपण तुपाचा हात लावून घेणार आहोत आणि लाटण्याला सुद्धा तो लावून घेणार आहोत तूप. आणि हा गोळा आपल्याला पटकन त्या पोळपाटावर थापून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण तो लाटून त्याच्या छान अशा वड्या आपण करणार आहोत. म्हणजे चिक्कीसारख्या अगदी कडक अशा ह्या वड्या होणार नाही आहेत, तर हे आपण बर्फीसारख्या थोड्याशा नरम अशा ह्या वड्या होणार आहेत, पण खायला अतिशय सुंदर चविष्ट अशा ह्या लागतात. या ठिकाणी आपल्याला वाटलं तर आपण वेलची किंवा जायफळ वगैरे सुद्धा घालू शकतो, पण मी यामध्ये काही घातलेलं नाही आहे. तर अशी माझी ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्यासोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. त्यामुळे जे नवीन व्हिडिओ येतील तर त्याचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर अशा पद्धतीने आपण थोड्या वड्या ह्या कापून घेत आहोत आणि थोडं थंड झाल्यानंतर आपण ह्या वड्या काढून घेणार आहोत. आणि गूळ आणि शेंगदाणे असल्यामुळे अतिशय पौष्टिक अशी ही वडी आहे. आणि गूळ आणि शेंगदाण्याचा वापर आपण दररोज आहारामध्ये थोड्या प्रमाणात केला पाहिजे. सुंदर अशा आपल्या वड्या आता निघत आहेत.
आणि सगळ्यात शेवटी मी चौकोनी वड्या एका साईडला आणि ज्या कोपऱ्यावरच्या थोड्याशा लहान मोठ्या ज्या असतात तर त्या वेगळ्या करून आणि जे बारीक असे तुकडे होते तर त्याचा एक छानपैकी असा लाडू तयार करून घेतला आहे. अशी छान अगदी सहज तुटणारी नरम अशी ही वडी आपली तयार झालेली आहे. धन्यवाद.